C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
निवडणुकीचा माहोल चांगलाच तापलाय. शहरातील नागरिकांमध्ये चर्चेचा विषय ठरले आहेत डॉक्टर संध्या विजय कोठारी, भारतीय जनता पक्षाच्या नगराध्यक्ष पदाच्या संभाव्य उमेदवार. गेल्या काही दिवसांपासून डॉक्टर कोठारी यांनी डोअर टू डोअर प्रचार मोहिमेला वेग दिला असून बैलजोडी परिसरातील नागरिकांशी थेट संवाद साधत आहे. त्यांच्या प्रचाराला नागरिक, महिला आणि युवक वर्गाकडून प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. अनेक सुवासिनींनी आरती ओवाळून स्वागत केलं. ज्येष्ठ नागरिकांनी आशीर्वाद दिले तर तरुणांनी विकासाच्या मुद्द्यांवर साथ देण्याचं आश्वासन दिलंय. नगर विकासाची आपली स्पष्ट भूमिका मांडत डॉक्टर संध्या कोठारी यांनी सांगितले, हे निवडणूक फक्त पदासाठी नाही तर आपल्या शहराच्या प्रगतीसाठीची लढाई आहे. या प्रचार दौऱ्याने शहरात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे.
मी Chikhli नगर परिषद परिषदेच्या election च्या संदर्भात सध्या संपूर्ण Chikhli शहरात फिरत आहे. माझ्या वहिनी डॉक्टर संध्या विजय कोठारी या नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी भाजपतर्फे इच्छुक आहे. आमचा परिवार तसा सगळं सामाजिक कार्यात, आर्थिक क्षेत्रात, शैक्षणिक क्षेत्रात चिखलीत भरपूर वर्षापासून काम करत आहेत. माझे वडील भाईजी, माझे मोठे बंधू विजय विजयभाऊ कोठारी आणि मी स सतत सामाजिक कार्यात असतो आणि आम्ही जेव्हा आता पूर्ण श- शहरात फिरत आहे तर आम्हाला चांगला प्रतिसाद भेटत आहे. तरी मी सर्वांना असं विनंती करतो की अजून चांगलं काम आमच्या हातून व्हावं यासाठी आम्ही पक्षाला आणि सर्वांना विनंती करतो की आम्हाला जर नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी भेटली तर आम्ही अजून चांगल्या प्रकारे सेवा करू शकू. सगळ्यांना माहीतच आहे, मी पण धनश्रीच्या माध्यमातून, भाऊ अंबिकाच्या माध्यमातून सामाजिक कार्यात नेहमीच आम्ही करत असतो. धनश्रीच्या माध्यमातून मी आपले सर्व जी स्मशानभूमी आहे सरकारी दवाखान्याजवळची ती चांगलीच करण्याचा प्रयत्न केला आणि असंच आम्ही अजून पुढे सगळे कार्य करत राहू. तरी सर्वांना नम्र विनंती आहे आणि पक्षाला विनंती आहे की त्यांनी आम्हाला एकदा स- संधी द्यावी, तरी आम्ही सगळ्यांची सेवा करू.